हमीभावाऐवजी मातीमोल दराने कापसाची विक्री करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. सरकारने जाहीर केलेला हमीभाव देत नसल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे आणि त्यात सीसीआयकडून कापसाच्या खरेदीला अजूनही मुहूर्त लागलेला नाही. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे, शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमध्ये नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. ऐन दिवाळीला अनेक शेतकऱ्यांच्या घरात अंधार होता. आधीच पूर, अतिवृष्टी, शेतकऱ्यांना 4 ते 5 हजाराच कापूस विक्री करण्याची वेळ आली. सरकारने 8,100 रुपयाचा हमीभाव जाहीर केला, नंतरसुद्धा व्यापारी अल्पदराने खरेदी करताय. त्यामुळे सीसीआय किंवा पणन मंडळ खरेदी करण्याची मागणी केली. राज्य सरकारने 15 ऑक्टोबरपर्यंत खरेदी सुरू करण्याचा दिलेले आश्वासन अजूनही पूर्ण झालेलं नाही. परगामी शेतकऱ्यांना कवडीमोल दराने कापूस विकावा लागतोय. आमदारांना देण्यासाठी 5 कोटी आहेत, मात्र शेतकऱ्यांना वाढण्यासाठी सरकारकडे पैसा नाही. दिवाळीनंतर बाजारात तेजी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नोव्हेंबरपासून चांगल्या प्रतीचा चांगला कापूस बाजारात येईल आणि खरेदी विक्रीला गती मिळेल असा अंदाज वर्तवला जात आहे. मात्र हमी भावाने खरेदी सुरू होत नाही तोवर शेतकऱ्यांचे हाल कायम राहणार. आधीच व्यापारी अतिवृष्टीमुळे कापसाचं उत्पादन घटले आहे. त्यात व्यापारी हमीभाव देत नाही. परिणामी सीसीआयने कापूस खरेदी केला तर शेतकऱ्यांना दोन पैसे मिळू शकेल. त्यामुळे सरकारच्या निर्णयाकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. हमीभावाऐवजी मातीमोल दराने कापसाची विक्री करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. सरकारने जाहीर केलेला हमीभाव देत नसल्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान होत आहे. यातच सीसीआयकडून कापसाच्या खरेदीला अजूनही मुहूर्त लागलेला नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.